नमस्कार, Sandhya's favourite recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण झणझणीत असं मटणाचा रस्सा व मिठाचं सुक्कं मटण की जे धनगर पद्धतीने करतात किंवा त्याच्यात अजिबात पाणी नंतर न ॲड करता किंवा न कोणता मसाला टाकता एकदम चविष्ट असं हे सुक्कं मिठाचं मटण व झणझणीत रस्सा करणार आहे. चला रेसिपी सुरुवात करूया. आता इथं काय केले, 1 किलो हे मटण आहे, हे मी स्वच्छ धुवून घेतले. जर त्याच्यामध्ये घाण असेल तरच धुवा, नसेल तर हळद मीठ लावून तुम्ही ठेवू शकता. आता इथं मी हे स्वच्छ कोमट पाण्यात थोडंसं मीठ टाकून धुवून घेतले. आता त्याच्यात 1 किलोसाठी मी 1 चमचा हळद व 1 मोठा चमचा मीठ टाकून घेते व सगळं मिक्स करून घेऊयात. हे ह्याच्याने काय होतंय, तुमचं मटण छान मॅरिनेट होतंय आणि पूर्णपणे निर्जंतुक होतं. साधारणतः एक 10 मिनटं ठेवलं तरीसुद्धा चालेल. आता हे चांगलं मिक्स करून घेतले. आता आपल्याला काय करायचं आहे, एक 10 मिनिटानंतर याच्यामध्ये थोडासा मटण मसाला टाकून घ्यायचा आहे. ही एक ट्रिक आहे, शिजवतानाच तुम्ही जर मटण मसाला टाकला तर खूप छान लागतात. आता आपण मी तर एक वाटण तयार करून घेतले. ह्याच्यात ओलं खोबरं, आलं, भरपूर असा लसूण, कोथिंबीर व थोडेसे जिरे घेतलेत व त्याचं हे पूर्ण असं पेस्ट करून घ्यायची व चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला ह्याच्यामध्ये 1 चमचा दही टाकायचं असेल तरी टाकू शकता. आता ही साईडला ठेवून देऊया. आता काय केलं आहे, गॅसवरती पातेलं ठेवलं आहे. आपण मग मटण करताना कायम कुकरमध्ये न शिजवता एकदम असं मोकळं पातेलं शिजवावं. याच्याने तुमच्या रश्श्यालाही चव छान येते व सुक्कं मटण मी तुम्हाला दाखवणार ते अप्रतिम होतं. त्यामुळं शक्यतो होईल तेवढं पातेल्यामध्ये शिजवण्याचा प्रयत्न करा. वेळ थोडा जादा जातो, खरंच चवीला अप्रतिम लागतं. आता इथं मी 2 पळी तेल टाकले, त्याच्यात लवंग, दालचिनी व तेजपत्ता टाकलाय. वरून 3 मीडियम साईजचे कांदे एकदम बारीक चिरून घेतले होते ते टाकलेत. आता हे कांदे आपल्याला पूर्णपणे असे गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा कच्चापणा पूर्ण गेला पाहिजे. याच्याने तुमच्या मटणाचं जे सूप असतं त्याला चव खूप छान येते व मटणालाही चव येते. आता मी भाजून घेते. आता आपल्या इथं मटण तुम्ही बघू शकता छान असं मॅरिनेट झाले. अजून एकदा आपण मिक्स करूया व आता आपण पातेल्यामध्ये टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता आपला कांदाही छान असा भाजला गेला आहे. आता आपण टाकल्या तर चांगलं मिक्स करून घ्यायचं. गॅस ह्या स्टेपला थोडासा मीडियम ठेवा, मोठा करू नका, कारण की मटण खाली चिटकण्याची शक्यता असते. एकदम गावाकडच्या पद्धतीने आपण हे मटण करणार आहे. बघा, एकदा केल्यानंतर तुम्ही हीच स्टेप फॉलो कराल किंवा असंच मटण कराल. आता आपलं हे तेल कांदा पूर्णपणे सगळ्या मटणाला लागला गेला पाहिजे.
आता साधारणतः एक 5 मिनिटांत तुम्ही बघू शकता आपलं मटण चांगलं फुलायले. असं मोकळं होईपर्यंत झाकण ठेवायचं नाही. छान असं सुट्टं झाल्यानंतरच याच्यावरती झाकण ठेवायचं. पाण्याचा तर आत्ता अजिबात वापर करायचा नाही. ह्या पद्धतीने जर तुम्ही मटण शिजायला टाकलं तर तुम्ही बघाच मटण किती छान असं होतंय. आता पूर्णपणे असं हे मिक्स करून मीडियम गॅसवरती हे सगळं करायचं. आता काय करायचं, एक ताट त्याच्या पूर्णपणे असं पातेल्यावर झाकलं जाईल असं खोलगट ताट घ्यायचं व त्याच्यात आता आपण जे हलवण्यासाठी घेतले ते टाकायचं, त्याच्यावरती पाणी ओतायचं व हे वरचं पाणी छान असं कडकडीत गरम होईपर्यंत गॅस मीडियम ह्याच्यावरच ठेवायचा. आतलं मटणला बरोबर पाणी सुटते, तुम्ही बघू शकता आता याला किती छान असं पाणी सुटलंय. ह्या पाणी सुटलेल्या चव खूप छान येते. आता आपण जे ताटात पाणी गरम केलं तर तेच पाणी याच्यात वापरायचं. वरून गरम पाणी करून दुसरं कुठलंच पाणी ओतायचं नाही. थोडं थोडं करत असंच पाणी आपण वापरून घ्यायचं. आता मी आधीचं पाणी ओतून घेतले, आता दुसरं पाणी मी होतं इथं साधारणतः एक अर्धा तांब्या मी पाणी पूर्ण मटणामध्ये ओतून घेतलं. तुम्ही बघू शकता एवढं पाणी आता मी ह्याच्यात ओतलंय. आता साधारणतः एक अर्धा तास आपलं हे मटण शिजण्यासाठी लागतं. खरं मटण शिजल्यानंतर अप्रतिम होतं. तुम्ही बघू शकता आता आपलं हे मटण शिजलं गेलंय. ह्याला कलरही वेगळा आलाय, ह्याच्यातलं पाणीही पूर्ण आटलंय. हे जे सूप ही किती छान झालंय. हे सूप खरं सूप असतं, ह्याच्यात कोणतंही पाणी किंवा मसाला ॲड नसतो. हे सूप शरीरासाठी अप्रतिम असतं, चवीला खूप छान लागतं. आता आपल्याला काय करायचं आहे, थोडं ह्याच्यात मिठाचं करायचं आहे, जी वेगळ्या पद्धतीचं मी करते ते तुम्हाला पुढं दिसेलच. आणि इथं मी थोडा आता रश्श्यासाठी काढून घेतले. जे मिठाला करायचं आहे ते तसंच गॅसवरती चालूच ठेवायचं त्या पातेल्यामध्ये, आणि जेवढा तुम्हाला रस्सा करायचा आहे तेवढं बाजूला काढायचं व त्याच्यात गरम पाणी ओतायचं, कारण की आपल्याला रस्सा वाढवायचा आहे. मात्र रस्सा करताना हे थोडंसं सूप आणि मटण बाजूलाच काढून घ्या, जेणेकरून रस्स्यात मटणाचा चव छान येते. आता इथं मसाल्यासाठी आम्ही इथं खोबरं, कांदा, कोथिंबीर, भरपूर लसूण घेतला आहे, मिक्सरवरती बारीक करून घेऊया. आता मगाशी जे आपण रश्श्यासाठी बाजूला मटण काढलं ते पाणी टाकून गॅसवरती छान असं एक 10 मिनटं उकळू द्या. इकडे आपलं हे सुक्कं मटण आहे ते पण सुरू आहे. आता त्याच पातल्यात त्याला पूर्ण पाणी आटेपर्यंत शिजवून घ्यायचं. ह्याची चव तुम्ही बघाच, खूप छान लागते ह्या सुक्या मिठाच्या मटणाची.
त्या त्या पाण्यातच फक्त आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, अजिबात वरनं पाणी किंवा दुसरा कुठला मसाला टाकायचा नाही. आता आपण आमटीची तयारी करून घेऊया. इथं गॅसवरती मी पातेलं गरम केले, त्याच्यात 2 पळी तेल टाकले. आता सगळ्यात सुरुवातीला आपल्या रश्श्याला कट छान येण्यासाठी इथं काश्मीरी लाल मिरची टाकली आहे. ही तेलातच टाकल्यानंतर कलर खूप छान येतो. नंतर आपण जे वाटण केलं होतं ते टाकून घेऊया. आता इथं कोणताही खडा मसाला वापरायचा नाही, कारण की आपण शिजवतानाच टाकलाय. मसाल्याचं प्रमाणही आपण बरोबरच घेतोय, जादा कमी नाही घ्यायचं, नाहीतर ते चवीला वेगळंच लागतं. आता हे तेल सुटेपर्यंत तुम्ही बघू शकता मी छान असं भाजून घेतलंय. मटणाचा रस्सा शक्यतो घट्टसर अजिबात करायचा नाही, हलका पातळच ठेवायचा. आता आपल्याला ह्याच्यात दुसरे मसाले टाकायचे आहेत, त्याच्यासाठी काय करायचं, असं मध्ये थोडीशी मोकळी जागा करायची, त्याच्यात एक पळी तेल ओतून घ्यायचं किटलीतलं. आता ह्याच्यात मी मटण मसाला आणि आपला घरगुती काळा मसाला जो तुम्ही रेग्युलर भाजीसाठी वापरता तो घेऊया. तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जादा तुम्ही करू शकता. आता इथं मी मटण मसाला टाकते. आता आपल्याला हे सगळं तेलामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. त्याच्यानेच तुमच्या ग्रेव्हीला चव छान येते. जेवढं तुम्ही मसाले छान भाजाल तेवढे तुमचा रस्सा छान होतो. तुम्ही बघू शकता आपला मसाला छान असा भाजला गेलाय. आता अजून एक ट्रिक, आपण जे मगाशी सूप बाजूला काढले त्यातलं एक अर्धा पळी सूप ह्याच्यात टाकायचं व ह्याच्यात मसाला चांगला शिजवून घ्यायचा. याच्याने मसाला चांगला मऊ असा शिजला जातो, आमटी अशी मऊसर व एक संघ होते. सगळ्या मसाल्याची चव पूर्ण आमटीत मिसळली जाते. तुम्ही बघू शकता किती छान मसाला शिजला गेलाय आपला. आता आपण जे मगाशी पाणी ओतून मटण व सूप उकळायला ठेवलं होतं ते पातेल्यातलं आता ह्याच्यात ओतून घ्यायचं. पूर्णपणे ओतायचं, कडकडीत उकळलेलं असावं. आणि तुम्हाला हवं तेवढा तुम्ही रस्सा हे पाणी उकळतानाच टाकायचं, नंतर ह्याच्यात पाणी ॲड करायचं नाही. आता याला चवीनुसार चव बघा, मीठ कमी असेल तर मीठ टाका व साधारणतः एक 10 ते 15 मिनटं छान अशी उकळी येऊ द्या. तयार झाला आपला हा झणझणीत मटणाचा रस्सा व सुक्खं मिठाचं मटण. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.